शेतकरी बंधूंनो, पहा हा नुजीविडूचा 9011 आशा कापूस वाणाचा हा प्लॉट आपण बघू शकता. मजबूत खोड, त्यामुळे वारा पावसामध्ये झाड पडत नाही, नुकसान होत नाही, बोंडाची सडण होत नाही, योग्य पर्णभार यावर आहे, योग्य सूर्यप्रकाश मिळतो, त्याच्यामुळे बोंड लवकरात लवकर तयार होतात. बोंडाचा आकार बघा, एकदम मोठा आकाराचं बोंड, म्हणजेच वेचणीला पण सोपा आणि वजनदार कापूस. बघा, पाच पाच पाकळीचे बोंड आणि बोंडांची सिरीज पण बघा, 1, 2, 3, 4, 5 आणि बोंड परिपक्व बुडापासून शेंड्यापर्यंत झालेले. इकडे बघा, मोठमोठी आशा कापूस वाणाची बोंडे. लवकर येणारा हा कापूस वाण आहे, म्हणजेच गुलाबी बोंडाळीच्या धोक्यापासून बचाव होतो, चांगल्या प्रतीचा कापूस आपल्याला मिळतो. रब्बीची पेरणी आपली वेळेवर होते लवकर कापूस आल्यामुळं. एकंदरीतच आशा कापूस वाणाबद्दल आपण म्हणू शकतो की दिवाळीच्या आत कापूस घरात म्हणजेच आशा. आपण इकडेही बघा, हे बघा शेतकरी बंधूंनो, एकदम मजबूत खोड, मजबूत बांधा असलेलं हे आशा कापूस वाणाचं झाड की जे वारावावधानामध्ये पडत नाही, नुकसान आपलं होत नाही आणि मोठ्या आकाराचे बोंडे. ज्या शेतकऱ्यांना बागायती क्षेत्रामध्ये उच्च व्यवस्थापनामध्ये कापूस लागवड करायची आहे आणि 20 क्विंटलपर्यंत उत्पादन घ्यायचं आहे, असे शेतकरी हे आशा कापूस वाण निवडू शकतात, चांगलं उत्पादन घेऊ शकतात. बघा शेतकरी बंधूंनो, आशा हे मोताळा तालुक्यामध्ये गुगळी येथील पंजाबराव देशमुख दादा यांच्या शेतावरील हे आशा कापूस वाणाचं पीक बघा, बुडापासून शेंड्यापर्यंत बघा, पाच पाच पाकळीचे बोंड. हे बघा, 1, 2, 3, 4, 5. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, म्हणजे हे बघा, 1, 2, 3, 4, 5, म्हणजे बुडापासून शेंड्यापर्यंत एक सारख्या आकाराची बोंडे, वजनदार बोंडे आशा कापूस वाणापासून आपल्याला मिळतात. तर शेतकऱ्यांनो, अवश्य येणाऱ्या वर्षी आपल्याला जर बागायती क्षेत्रामध्ये लागवड करायची असेल कपाशीची, तर हे आशा कापूस वाण अवश्य आपण लागवड करा. बघा, इथे सुद्धा आम्ही टॅगिंग करून ठेवलं आहे की 90-95 दिवसामध्ये 65 बोंडे या ठिकाणी आशा कापूस वाणाला तयार झालेली आहेत आणि प्रत्येक फळफांदीला 4 ते 5 बोंड हे पक्के झालेले आहेत. आता हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 1, 2, 3, 4, 5, काही पातेगळ पण झाली, पण बघा फळफांद्यांना किमान 5 बोंडे आणि जर फळफांद्या कधी घेतल्या तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, जवळपास 15 फळफांद्या आहेत. 4 जरी बोंडे प्रत्येक फळफांदीला म्हटले तर 60 बोंड, 50 ते 60 बोंड सरासरी प्रत्येक झाडावर तयार आहेत. म्हणजेच इथे 14-15 क्विंटल उत्पादन जे आहे हे फिक्स आहे आणि रब्बीचं पीकसुद्धा ते या ठिकाणी घेणार आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.